मित्रांनो, काल जो काश्मीर खोऱ्यामध्ये अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला, या हल्ल्यामध्ये जे काय आपले पर्यटन होते त्या पर्यटकावर अंधाधुंद गोळीबार केली आणि ती गोळीबार एवढी क्रूरतेने केली की या गोळीबारामध्ये, या हल्ल्यामध्ये शेकडो नागरिक जखमी झाले व जवळपास पंचवीस ते तीस लोकांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. ही घटना कुठे घडली, का घडली, कशामुळे घडली हे आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, ही साधी साधी म्हणजे काल जी घटना घडली ही कास पुलवामा नावाच्या एका शहरामध्ये पर्यटन स्थळावर घडली आणि ही घटना एवढी क्रूर आणि निंदनीय आहे की या घटनेमध्ये जात बघून नाही तर धर्म बघून या अतिरेक्यांनी गोळ्या घालण्याचं काम केलेलं आहे. या घटनेमध्ये एक महिला आरडून ओरडून सांगत होती की माझ्या नवऱ्याला मारू नका, परंतु हे निर्दयी आणि क्रूरतेची कहर करणारे अतिरेकी पाकिस्तानचे एजंट या लोकांनी तिच्या डोळ्या देखत तिच्या नवऱ्याला गोळ्या मारून हत्या केली. आणि एवढंच नाही तर वारंवार अशा घटना घडत आहेत. तर देशाच्या पंतप्रधानाला आणि गृहमंत्र्याला आमची हात जोडून विनंती आहे की बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. वेळीच असले साप ठेचले पाहिजेत आणि यांच्या नांग्या दाबल्या पाहिजेत, नाहीतर वारंवार आज काश्मीरला ही घटना घडली, उद्या आपल्या दिल्लीला घडू शकते, मुंबईला घडू शकते, महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशा घटना वारंवार घडण्याचं काम हे अतिरेकी करत आहेत आणि म्हणूनच ह्यांना धडा शिकवला पाहिजे. या निष्पाप पर्यटकांनी काय केलं होतं? काहीच केलं नव्हतं, फक्त फिरण्याचं काम आणि त्यांची त्यांचा काय दोष? त्यांचं एक हिंदू म्हणून, ते हिंदू होते तर हिंदू म्हणूनच जन्माला आले आणि हिंदू म्हणूनच तिथंही मरण्याचं काम आणि मारण्याचं काम ह्या अतिरेक्यांनी केलेलं आहे. तरी या अतिरेक्यावर कडक कारवाई न करता पाकिस्तानवर अटॅक झाला पाहिजे आणि ज्या भागामधून किंवा ज्या ज्या गावातील हे अतिरेकी होते या अतिरेक्यांवर सर्च ऑपरेशन करून यांचे भाऊ किंवा ह्यांचे नातेवाईक सगळ्यांना धुंडून हे कुठून आले, कोणा म्हणजे कोणामुळं ही कारवाई केली हे पण बघून बघणे महत्त्वाचे आहे आणि यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण हे निष्पाप लोकांची बळी घेतात आणि विनाकारण लोकांना मारण्याचं काम हे अतिरेकी करतात. देशामध्ये अशी घटना वारंवार होतात आणि वारंवार होत असल्यामुळं आता देशामध्ये लोकांमध्ये अशी दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की आपण काश्मीरला, श्रीनगरला किंवा तिकडं पर्यटन म्हणून पर्यटक म्हणून आपण जावं की नाही अशी दहशत लोकांमध्ये पसरलेली आहे आणि भारतामधून याची खूप निंदा होत आहे.